मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात एक म्हण आहे, सांगलीत जो पुढे गेला तो राज्यभर गेला. म्हणजे राज्याच्या राजकारणातही त्याला वेगळाच मान मिळतो. कारण सांगली हा केवळ उसाचा पट्टा नाही, तर सत्तेचं गोड तिखट मिश्रण ठरलेला पट्टा आहे. इथल्या नेत्यांच्या हालचाली महाराष्ट्राच्या राजकीय नकाशाला हलवतात. आज परिस्थिती अशी आहे की दोन पाटलांचं राजकारण भाजपच्या पोटात दुखतंय, काँग्रेस राष्ट्रवादी सज्ज होत आहेत आणि मतदार अजूनही आपला निर्णय लपवून बसलाय. आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगलीतलं वातावरण एवढं तापलंय की सत्तेची गणितं प्रत्येक दिवसागणिक बदलताना दिसतायत. बघा, गेल्या काही दिवसांपासून जयंत पाटील आणि संजय काका पाटील हे भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा जोर धरत होत्या. याचा भाजपला चांगला फायदा होण्याची शक्यता होती. मात्र या दोघांनाही भाजपकडून रेड सिग्नल मिळाल्याची चर्चा आहे. आता या निर्णयाचा परिणाम राज्याच्या मोठ्या सत्ता समीकरणावर कसा होईल? सांगलीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचं वारं कुठल्या दिशेनं वाहत आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, ही केवळ स्थानिक बातमी नाही, तर महाराष्ट्राच्या पुढच्या सत्ता समीकरणाचा धागा आहे. सांगलीचं रण जिंकणं म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा पाया मजबूत करणं आणि हाच पाया राज्यातली सत्तेची इमारत उभी करतो. सांगली जिल्ह्याचं राजकारण गेली अनेक दशके पाटलांच्या नावावर उभं आहे. जिल्ह्यातील मतदारांचं समीकरण नेहमीच व्यक्तिवादाभोवती फिरत आलंय. एकेकाळी वसंतदादा पाटील यांनी इथून मुख्यमंत्रीपद गाठलं होतं. त्यानंतर जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. दुसरीकडे संजय काका पाटील हे भाजपसोबत असूनही पराभव अनुभवल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले. या दोन्ही पाटलांचं वजन स्थानिक निवडणुकीत निर्णायक ठरत आलंय. गेल्या काही महिन्यांपासून जयंत पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा सुरू होती. त्यांनी वारंवार नकार दिला तरी ही चर्चा शांत झाली नाही. भाजपाच्या सभेत चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्यावर टाकलेली टिप्पणी, ते आले तर गोपीचंद पडळकरांच्या मागे घोषणा द्याव्या लागतील, हा फक्त टोमणा नव्हता, तर स्थानिक भाजप कार्यकर्त्यांचा विरोध उघड करणारा इशारा होता. म्हणजेच वरच्या पातळीवरून जयंत पाटील यांना बोलावलं तरी सांगलीतील भाजपामध्ये त्यांना जागा नाही हे स्पष्ट झालंय. संजय काका पाटील यांचंही चित्र वेगळं नाही. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर त्यांचा राजकीय प्रभाव कमी झाला. त्यांची घरवापसी म्हणजे भाजप प्रवेशाची चर्चा रंगली होती. कारण सध्या तरी संजय काका पाटील हे अजित पवार गटात आहेत, म्हणजेच महायुतीचा एक भाग आहेत. मात्र ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असले तरी घड्याळ चिन्हावर लढणार नसल्याचे संकेत दिले व स्वबळावर किंवा आघाडीतून लढायचं की नाही हे कार्यकर्त्यांच्या मतानुसार ठरवणार असल्याचं स्पष्ट केलं. पण याचीच दुसरी बाजू म्हणजे त्यांनी फडणवीस, अमित शहांशी सुद्धा चर्चा करणार असल्याचं सांगितलं. किंबहुना संजय काका पाटलांच्या पक्षप्रवेशावर भाष्य करताना चंद्रकांत पाटील यांनी हा निर्णय अजित पवारांच्या कोर्टात टाकला. याचा थेट अर्थ, जर तुम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटात असाल तर तिथंच राहा, भाजपमध्ये तुमच्यासाठी दार बंद आहे.
त्यामुळे सांगलीत दोन्ही पाटील सध्या भाजपाच्या बाहेरच आहेत. आता प्रभाग रचनेवर बोलायचं झाल्यास सांगली मिरज कुपवाड महापालिकेसाठी जाहीर झालेली प्रभाग रचना 2018 प्रमाणेच ठेवण्यात आली आहे. म्हणजे भाजपाला मागच्या वेळचा मिळालेला फायदा पुन्हा मिळण्याची शक्यता आहे. केवळ 2-3 प्रभागात किरकोळ बदल झालेत, पण खरी अडचण आहे भाजपाच्या आंतरिक गटबाजीची. जयश्री पाटील यांनी प्रवेश करून थेट 22 जागा मागितल्या आहेत. त्यांचा गट आधीच 18 नगरसेवकांचा आहे. पृथ्वीराज पाटील नुकतेच भाजपात आलेत, त्यांनाही काही जागा द्याव्या लागणार. त्यात आमदार खाडे आणि गाडगीळ गटही आहेत. म्हणजे भाजपकडे 50 पेक्षा जास्त जागांची मागणी आहे, पण उपलब्ध जागा फक्त 78. यामुळे महायुतीतले मित्रपक्ष नाराज होणार हे नक्की आहे. म्हणजेच भाजपसाठी प्रवेश फायद्याचा ठरत असला तरी त्याचं ओझं तिकीट वाटपात बसणार आहे. त्यामुळे देखील भाजप दोन्ही पाटलांना दूर ठेवत असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय गोपीचंद पडळकर यांनी घेतलेली जयंत पाटील यांच्या विरोधातील भूमिका, त्यांचा सांगलीतील वाढता प्रभाव ही देखील प्रमुख कारण आहेत. या गोंधळात विरोधक मात्र जोरदार तयारीला लागलेत. काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयंत पाटील आणि खासदार विशाल पाटील हे एकत्र येऊन सांगलीत भाजपला चांगलंच आव्हान देणार आहेत. काँग्रेस आता नव्यानं संघटन उभं करत आहे. 2018 मध्ये ज्या प्रभाग रचनेत भाजपाला फायदा झाला त्या रचनेत आता काँग्रेस साम दाम दंड भेद सगळं वापरण्याच्या तयारीत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट देखील सांगलीतलं वर्चस्व पुन्हा मिळवण्यासाठी सज्ज आहे. या सर्व घडामोडींचा थेट परिणाम लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर होतो. 2019च्या लोकसभेत भाजपला सांगलीत फायदा झाला होता, पण विधानसभेत राष्ट्रवादीनं जोरदार कामगिरी केली. याच सांगली जिल्ह्याचा परिणाम पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांवर होतो. तर भाजप स्थानिक पातळीवर कमजोर झाला तर त्याचा परिणाम 2029च्या लोकसभेपर्यंत जाणार. उलट भाजप महापालिकेत पुन्हा झेंडा फडकवू शकला तर पश्चिम महाराष्ट्रात त्यांना पाय घट्ट रोवता येतील. पण या सगळ्यात सामान्य मतदार काय विचार करतोय? लोकांना विकास, पाणी, रस्ते, नोकऱ्या हव्यात, पण नेत्यांचं लक्ष सध्या पक्षांतर, गटबाजी आणि जागा वाटपावरच आहे. मतदार अजूनही शांत आहे, पण हा शांत मतदारच शेवटी सगळं समीकरण उलथवून टाकणार आहे. एकंदरीतच सांगलीतलं चित्र सध्या गुंतागुंतीचं आहे. भाजपनं अनेक मोठे प्रवेश करून विरोधकांची ताकद कमी केली, पण आता त्याच प्रवेशाचं ओझं भाजपाच्या खांद्यावर आलंय. जयंत पाटील आणि संजयकाका पाटील यांना भाजपाकडून मिळालेला रेड सिग्नल हे समीकरण आणखी गुंतागुंतीचं करतोय. काँग्रेस राष्ट्रवादीने दंड थोपटले आहेत. आता खरा प्रश्न असा आहे की या निवडणुकीत सांगलीत पुन्हा भाजपचा भगवा फडकणार का, की काँग्रेस राष्ट्रवादी परत सत्तेत येणार? उत्तर अजूनही हवेत आहे. आता पुढचे काही महिने सांगलीचं राजकारण कोणत्या वळणावर जाईल हे ठरवणार आहेत. आणि एक गोष्ट मात्र नक्की आहे, सांगलीतील निवडणुकीचं रण केवळ जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, तर महाराष्ट्राच्या भवितव्याला दिशा देणारं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही पाटलांशिवाय भाजप सांगलीत सत्ता राखू शकेल का?
कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.